बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर 16 जानेवारी दरम्यान पहाटे 2:30 वाजता चाकूने हल्ला करण्यात आलाय. मुंबईतील वांद्रे येथील त्याच्या निवासस्थानी असताना हा हल्ला झाला. सैफ अली खानच्या मुलाच्या खोलीमध्ये सैफवर हा हल्ला झालाय. हल्लेखोर सैफ अली खानच्या मुलांच्या खोलीत घुसण्याचा प्रयत्न करत होता असं मानलं जातंय. हल्लेखोर घरात कसा घुसला याचा शोध आता पोलीस घेत आहेत. हल्लेखोर बाहेरून आला होता की आधीच इमारतीच्या आत काम करत होता याचा सुद्धा आता तपास केला जातोय. गार्डने घरामध्ये कोणालाही प्रवेश करताना पाहिलेलं नाही असं प्राथमिक तपासात दिसून आलंय. दुसरीकडे सैफ अली खानच्या टीमने सांगितलंय की रात्री उशिरा घरामध्ये घरकाम करणाऱ्या महिलेला घरामध्ये हालचाल जाणवली. तिने आवाज ऐकला आणि ती उठली. दरम्यान सैफ अली खान तिथे पोहोचला आणि त्याने हल्लेखोराला पकडण्याचा प्रयत्न केला. या काळामध्ये सैफवर 6 वेळा हल्ला झाला. यानंतर हल्लेखोर पळून गेला. जखमी सैफला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्याच्या मानेवर, पाठीवर, हातावर आणि डोक्यावर जखमा झालेल्या आहेत. सध्या त्याच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहे. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. हल्ल्याच्या वेळी पत्नी करीना आणि मुले तैमूर आणि जेह यांच्यासह संपूर्ण कुटुंब सुद्धा घरीच होतं. दुसरीकडे वृत्तानुसार सैफला सुमारे 6 दुखापती झालेल्या आहे. यापैकी एक मणक्याजवळ आहे. त्याला शरीरावर खोल जखमा सुद्धा झालेल्या आहेत. दरम्यान या हल्ल्यामध्ये सैफच्या घरातील एक नोकरही जखमी झालेला आहे. त्याला किरकोळ दुखापत झालेली आहे.